मित्रांनो, मी SAHIL PAWAR आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आहे आमच्या गावात महाप्रसाद आणि चला मग तिकडे जाऊ महाप्रसादचा पाहायला. चला.
बोले आवाज देऊन राहिले मोठे राहुल भाऊ आमचे कार्यकर्ते आहे, सगळ्यात मोठे कार्यकर्ते आहे हे आमचे मोठे भाऊ. याच्यामुळे मंडळ चालून राहिलं. आमचे मोठे भाऊ, सर्व मित्र.
आम्ही जेवाले आता, मग धुवून आम्ही भांडे, मग दाखवतो तुम्हाला कार्यक्रम आमचा एंड, the end. हे पाटील हात दाखवू राहिले. हे मोठे भाऊ आमचे आता जेवले. पॅन्ट पा.
कपडे दाखवता भोसडचे, कामानं खराब.
महाप्रसाद जो उरला तो नदीत शिरवाचा कार्यक्रम. हे आमचे गडी पोते भरू राहिले. नंतर दाखवतो तुम्हाला कसं जातो आम्ही, आरती गिरती सगळं दाखवतो.
नदी बेकार करता काय ते?
गण सुटला. येले वाटू राहिलं का आम्ही काय चालू राहिलो काय नाही, हेलिकॉप्टर जसं ते चालू पळत. आम्ही करू राहिलो जेवण. हे पहा, मग आम्ही पोहतो मस्त नदीत.
गोल्या, एक व्हिडिओ काढ आणि कॅप्शनमध्ये लिही, छत्रपती दुर्गा उत्सव मंडळाचा महाप्रसाद संपला, आम्ही भिकारी झालो तरी डीजे सांगातला, नाद केला पण वाया नाही गेला. छत्रपती दुर्गा उत्सव मंडळ, हॅशटॅग जलने वालों की दुआ.
आता थोडीशी शायरीबाजी झाली, शायरी झाली, सगळं झालं. आता चाललो आम्ही आंघोळ करायला. चला मग.
धीरराज इंदलकर.
मी आंघोळ करायला, आता करतो आम्ही आंघोळा, नंतर जाईल घरी. बस तुम्ही पाहत राहा. हे कार्यकर्ते बा, कार्यकर्ते, हे मोठे बाबा. हे आमची आंघोळ, आता चाललो आम्ही घरी, नंतर घरी चाललो जाऊ आपण. चाललो आम्ही घरी आणि घरी जातानाचा व्हिडिओ दाखवतो. बस, आम्ही चाललो आता महादेवाच्या मंदिरावर. चला मग.
ओ भाई.
आम्ही आलो आता कळंबाच्या झाडाजवळ. हे बा, आता चाललो आहे बंडी जुतणं. हे बा, बंडी जुतणे. हे आम्ही दोन बैल, तीन बैल. हा, इकडे, इकडे.
ठीक आहे, ये माय रस्त्याला ये म्हणलं माय.